भारी आणल्या बघ आपण.
अरे मकान बाग बघ की.
बाग बी खतरनाक आणल्या लागा.
अवघे पान कमी आहे पण कळी किती आहे बघितली का?
कळी कळीने बरं आहे आणि मका बी कसं खाऊ.
मका एक नंबर झाले आणि बाग त्याच्यापेक्षा चांगली आहे.
हम्म मका मस्त आणल्या आपण लागा.
एक नंबर आईला को- को- हा
याला मका देते का बघूया का रे? बरं भेटू आपा आपल्याला मका देते का बघूया का काय?
नाही नाही बघायला लागते मका चांगले आहे.
बघायला लागले मका चांगली आहे लागा.
हा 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 एक नंबर मका आहे, बाग चांगले आहे.
हा बघूया बघूया मका देते का बघू तेवढं मकाचा व्यवहार. अगं दादा बी आहे की, दा
अहो दादा काय करताय?
काय नाही, जरा थोडं गावात वाढलो होतं, जरा काढावं म्हटलं होतं.
हा
बर बर बर.
हा
आपा कुठे गेला?
आपा कुठे गेले?
आपा आहे ते की आमचं.
कुठं आहे
हाक मारा की.
ओ आपा,
मका देते तर बघायचे आम्ही हो दर्शन.
आलो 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 आलो, थांबा.
या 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 लवकर जरा.
कोण आले ना?
आज मित्र आहेत आपलं पहिलं जुनं.
आलो आलो आलो, थांबा.
या जरा, काय म्हणते ते बघा.
मका? मका दे देतोय का बघायचं आहे, दुसरं काय.
असं म्हणता वय.
हम्म
बसा खाली बसा. बरं नको नको बसायला नको, घाण आहे खाली, राहू द्या.
बर बर बर.
बर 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 चालेल.
हा बोला, काय पाहिजे तुम्हाला?
अहो
मका पाहिजे होते
अहो मका बघितली, बाग बघितली, जा आमच्या जनावराला मका पाहिजे, जनावराला मका नाही हो दर्शनला.
मला. मला एक दहा गुंठे घ्यायचे.
देशी गायला घालताय का कशाला घालताय?
जरशे जरशे माझ्या.
अय जर्शी आहे ते आमच्या हो.
तुम्हाला कोणी जर्शा काय सांगितले तर?
आता काय करायचं, आपा घेतलेल्या का चूक चूक झाली की आता काय
आता घेतल्यावर चूक झाली की हो.
अरे माझ्या तीस जर्श्या होत्या, एक बंगाली आणि एक बिहारी, दोन जोडपी ठेवली होती.
करा. हम्म हं
बर बर बर.
चांगलं चाललं होतं.
हा
हं
आणि एक दिवशी रातोरात यांनी केला की पोबारा गुंडाळून गेली सगळी.
बर
पळून गेली.
आणि गेली पळून.
पळून गेले.
आणि दुसऱ्या दिवशी काय करतोय आपण, घातला वरमुडा घेतला खोऱ्या पाठीत भरशान टाक तिकडं, असे वास घाण झारे जा.
बर. हं हं हं
मधनच एक जर्शी वरडायची हंबा, आपा घाबरून मागे सरायचा.
हं बर.
बर मग काय केलं तुम्ही?
काय केलं पुन्हा तुझ्या रविवारची वाट बघितली आणि भरली तर पाच सहा डमडम मध्ये गाड्यात
हं सगळे सगळे जिंकले.
एका टायमाला ऐकले?
तराकच आणला
बर.
बर.
आणि भरली लाख दीड लाखाच्या जर्श्या, तीस आणि चाळीस तीस आणि चाळीस हजार असे उभ्यानं पत्त्याची पान कधी इसकटते अशी, तशी पत्त्याच्या पाण्यासारखी इसकटली.
हं हं बर.
आणि पाक मोकळा घालून पुन्हा ही बाग आता बघितली का बाग येताना
बघ बघ
बाग चांगले आहे हो ना.
बाग मका ही सगळी केली आहे बघा पुन्हा मी.
चांगले आणले. हं
बर बर बर.
म्हणून मी जर्शी मागलं, जर्शीला काय खाद्य मागितलं का मी कोणाला सौदा देत नाही बघा, त्याला ज्याने बी घेतले द्या त्याला पहिल्यांदा ही कोण टाक म्हणून सांगत असतो बघा.
हं
बर असू द्या, असं करा.
आता
आता काय करूया आप्पा, माहिती आहे का, असू दे, आपलीच आहे ती पोर, करायला आली ते करू दे.
आता काय करायचं, झाली चूक, आता काय करायचं.
आता मका आहे बघा उंची सात फुटाची.
हाव हाय मका आहे चांगला आहे
बर.
हा मका जवळजवळ एक तीन एक हजार रुपये गुंठ्याने मका जात्या.
म्हणून मकाच पाहिजे.
बघा जरा आपा, गरीब माणसं आहे मी,
कसं करायचं दादा?
आता काय घेणे
करा कमी काय तर.
हा नाही नाही तुम्हाला मी सांगतो हो दादा, ऐकून घ्या.
कधी केलं नाही उग. हा
आम्ही ह्यात असताना आहे पहिल्यावर काय आम्ही घेतलंय काय करायला नव्हतं ते,
बर. हा पहिल्यावर म्हणजे
पहिल्यांदा पहिल्यांदाच के करायला लागलोय
पहिल्यांदा केलंय हो.
पहिला शब्द कसा वापरताय तुम्ही हो?
पहिला.
पै हा पहिल्यांदा करा.
नाही बरोबर आहे, पहिल्यावर म्हणणं बरोबर आहे. मग तुम्हाला आधी कळत नव्हतं का? जरा अनुभवी म्हणून घ्यायचा, तात्याला विचारायचं, दादाला विचारायचं, नाही आपाला विचारायचं.
अहो नाही, तुम्ही केलं म्हणून आम्ही केलं, आम्ही केलं म्हणून ह्यानं केलं ह्यानं,
अरे मला स्वस्त म्हणून तुला स्वस्त वीर, मी उभ्या नाही ऐकलं, तो ऐकतोय का आता दहा वर्ष तुझ्या?
मग असं झालं हो. आता हे काही लागते, पर्याय नाही.
आता काय आता काय करायचं सांगा आपा.
बर ब आता असं करा मग तुम्ही,
आता हा
हा काय करू दे सांगा, सल्ला द्या तुमचा.
मका परवडते का तुम्हाला तीन हजार रुपये गुंठ्यानं?
काय तर कमी करा की बघा की आपा.
दादा किती देऊया?
अहो, का-
काय यार,
काय?
असू दे की.
काय आता इ- काय देऊया अशीच, आता काय करायचं?
बरं आता मग एक सल्ला देऊया यांना.
सल्ला एक द्या चांगला
हा
हा
आणि देऊया.
आता तुम्ही असं करा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला मका आम्ही देतो दहा दहा गुंठ दोघाला बी देतो,
बर.
हा
हम्म
भले आमचे एवढं एक पीक आम्ही नाही म्हणू, पण एक आट आहे बघा,
हम्म हम्म
बर.
चार महिन्याच्या आत ही मका संपेपर्यंत,
हम्म
हा
ही जी मका आपली आहे ही मका संपेपर्यंत जनावर नेऊन बाजारला घालायची बघा.
अहो तुम्हाला मी सांगतो की चार महिना सुद्धा ह्याला लागू देत ना आम्ही जा विकायला.
आता
कारण जरशा म्हणलं का माझ्या डोक्याच्या शिर आलत्या बघा. तुम्ही भंग्याचं काम करा, काय गुळ इका, भेंडी इका, वांगी इका,
हम्म
बर बर
टमाटे इका, चिक्कू, काय रस्त्याला घावल ते रस्त्यावर उभा राहा, पैशाला पैसा लागून येतोय.
बर.
बर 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 बर.
पण ह्या जरशाच्या आणि ह्या शेतीच्या नावाला शेतकरी वाईट अवस्था लय बेकार आहे.
काय आता काय?
नाही नाही नाही, असं करा की हे तुमची शेती चांगली आहे आता बघितली, बाग चांगली आहे, हे पेरू चटणी झाल्या,
अहो त्या जरशा फाडल्यामुळं तर हे झालंय.
मग तेच आम्ही आम्हाला सल्ला द्या की आम्ही.
म्या जरशा घेतल्या तेव्हा सदोतीस अडतीस रुपये लिटर दर होता,
हम्म
बर
आणि म्या जरशा घेतल्या दोन तीन गाय दुधावर चालू झाल्या आणि रेट पंचवीस वर आलं.
बर.
बर.
त्यांचं वैरण पेंडन भरडा घालण्यात पैसे जातात सगळं.
मग आता आमची अवस्था तीच झाली हो.
मग तसंच तसंच झालं की आमच्या एक मागच्या दोन चार दिवसात गाई येली, गाई मस्त तीस लिटर दूध देते, तिला झाला गुचिड ताप.
हा बर बर
गुचिड ताप झाला, आता पैसे कुठनं, त्या जर्शाचं दुधाचं पैसे सगळं त्या डॉक्टरला द्यायचं झाले.
हम्म बर. मला जरा गरम होते, मी जरा शर्ट काढतो.
काढा काढा काढा, काय अडचण नाही,
काढा.
हा बोला बोला तुम्ही बोला तर. हा
सगळं पैसे इकडे चाललं, ह्या गाईला एका गाईला दुसऱ्या पाच सात गायाचं पैसे.
आता आमचं बी तसंच होत होतो
हा
हा
म्हणून आम्ही इकून टाकले बघा. तुम्हाला होत असलं तर बघा सांभाळणार, नाही तर काय कामाचं नाही बघा हे.
नाही नाही, आता चार महिने यातच आम्ही स- त्या बाजार करतो.
काय आ अहो आताच घायला आले आपा, तुम्हाला आता काय सांगायचं आहे?
आता हे माझा हे माझा आता भावच आहे, बारका भाव आहे.
ह
हा
ह्यानं काय केलं तर माहिती आहे का, मी तीस घेतल्या म्हणून ह्यानं चाळीस जरशा घेतल्या.
ह बर.
आणि काय ते एका गाईला लंपी आली का शेजनी गाईला दहा बारा गाईला लंपी झाली.
बर, आज केलं तर
एकदाच.
आता विचारा की त्यांचं, त्यांनाच विचारा.
अहो, संसर्गजन्य रोग आहे लंपी, मग तसं होणारच की.
बर.
अहो तसंच झालं, ह्यानं केलं म्हणून म्या केलंय.
म्हणजे आमच्या दोघांचं असलं झालंय हो.
मग हे असं करणं बरोबर नाही ना.
मग आम्हाला विचारायचं तर कमीत कमी.
काय?
अहो काय माहित आता तुमच्या पहिल्या होत्या जरा बरं चाललंय
अहो दिस
हा
वाटलं,
दिसते तसं नसते हो.
आता ती काय माहित आहे मोर्चा आम्हाला.
आता दहा चाळीस गाया दिसले तुम्हाला वाटते लय मोठा आहे, लय भारी आहे, त्यामुळे तसं होतंय.
हा बर.
मग आता काय करू द्या?
आता काय नाही, आता ही न्याय एवढी आमची मका
हा
हा
खाऊ खाऊ घाला आणि एक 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 आपला बाजार बघून आपलं एकूण टाक
एक एक नाही, एकदा सगळी भरतो, तुमच्यासारखंच करतो.
करा, तसं करा.
बघा रेटचं कमी जास्त अजिबात बघू नका.
हा
बर तुम्ही आहे तुम्हाला बोलवतो,
मी मी सांगतोय, मी सांग आपा सांगतोय म्हणून ऐका एकदा आपाचं
बर.
ह्यांनाच बोलू.
हा
काय नसेल तर मला सांगा, आपण मिळून जाऊ.
होय.
बर.
आणि एकदाच कंटेनरच आणायचं, कंटेनर सगळ्या काय भरायच्या आणि बाजारला घेऊन जायचं.
हा
ह्यात काय नाही हो, सगळ्याचा जर हिशोब केला तर फक्त शान शिल्लक राहते बा.
अहो शान बी राही ना की शिल्लक
आता काय, आता आपा अशी अवस्था झाली आहे बरं का, दिवसभर ते जर्सी मागं लागून लागून वैतागून जाते, ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत हेच उद्योग त्या जर्सी माग.
हम्म हा तुमच्यातल्या जरशा वरडते का हो?
अहो लय ओरडते त्या, काय तुम्हाला
वर
कशा कशा वरडते कशा सांगा जरा.
सांगा.
आंबा करते.
ते रात्र
हे पाणी कमी पडल्यावर ओरडते त्या.
अ पाणी काय वैरण.
हा
ऐकून घ्या की ती वरडत वरडते म्हणून झोप लागत नाही, झोप लागत नाही म्हणून या अर्धी हाणायला लागते, त्याशिवाय झोपच लागत नाही.
हा आम
काय करताय सांगा?
ह्यांना त्या शेणा वासान झोप येत नाही म्हणून हानते ते अर्धी.
ती वा वा झोपच लागत नाही, मग काय करायचं सांगा?
आणि त्या- त्याशिवाय झोपच लागत नाही मग.
ह्यांना कशाला कामाचा कटाळ रे.
आणि त्या दुधाचं पैसे
का माझा कटाळा नाही हो ह्या वासामुळे.
हा होय की मग.
आणि त्या दुधाचे पैसे त्या अं, दवाखान्यावारी, त्या गायांच्या दवाखान्यावारी ना अर्धे अर्धी वारी चाललं.
अहो मुतारीचा वास. हो का, त्या मुतारीचा वास, त्या शेणाचा वास.
त्याचा वास येऊ नये म्हणून अर्धी मारायला लागत्या, आम्ही बी तीच करतोय.
हा. ते
आणि मग तर काय, हे वैताग आलाय.
मग आता बर, आता जा- आता झालं तर तुमचं दुःख बी आमच्यासारखंच आहे, आमचं दुःख तुमच्यासारखंच आहे. शेतकऱ्याची अवस्था ही अशीच आहे.
हे हे काय असेच आहे, असेच आहे.
शेतकऱ्यांना इथून पुढे ध्यानात ठेवायचं, आपणाला जेवढं लागतंय तेवढंच पिकवायचं.
तेवढं काय पिकवायचं.
एकच जर्शी आणायचं, दूध लागतंय ना आपणाला, तेवढंच तिचं दूध खायचं.
जर्सी आणाय नाही हो, देशी गाय आणा तुम्ही.
हा मग तुम्ही देशी गाय आणा, देशी बैल आणा, खोंड एक
बर.
बर बरं
खोंड लाखा लाखाला जातोय.
नाही नाही, गाय जाणतो की आम्ही.
आपा आ- आपा एक सल्ला देता का?
अहो
हा हा हा.
हा? तुम्ही गाया ऐकल्या, बाग लावली, बा न बागाला खर्च किती येतोय?
अहो गाया ऐकल्यापासून माझं इतकं चांगलं झालंय.
आम्ही बी तीच करतो, ते गाया ऐकतो तीच करतो.
अहो बागाला सुरुवातीला काय खर्च थोडा येतोय, आ, इतका इतका काय जास्त जरशासारखा खर्च येत नाही बघा, शंभर टक्के.
नाही का? बर.
अहो त्याला शेड बांधा,
हा जरशासारखा खर्च आहे. शेड बांधा, त्याचं शान इका, त्याला डॉक्टर डॉक्टर तर काही घरात असल्यावानी झालाय.
डॉक्टर बोलवा. हालतच नाही, हालतच नाही.
सकाळ डॉक्टर आलेला आहे, दुपारी आलेला आहे, संध्याकाळ आलेला आहे,
ते मा मान माणसाचा डॉक्टर असतो, फॅमिली डॉक्टर तसं झालं का?
तर ते फॅमिली डॉक्टर झालाय जनावराचा.
तसंच झाले.
बर बर.
हम्म, आता असं करा तुम्ही, हाई मका न्या,
हं.
चालतंय, ही मका नेतो.
दोन तीन दोन तीन महिन्यात सगळे मका बी जात्या. आणि एक चार महिन्याच्या आत जर तुम्हाला एक सांगतो, या आपाचा हिसका तुम्हाला माहित नाही, चार महिने जर मला तुमच्या दावणीला जनावर दिसलं तर या तीन हजार सहा हजार गुंठ्याने पैसे वसूल करणार
हं. बर.
आ- अहो तुम्ही काय बी करा, ज्या टायमाला गाडी भरायची ना त्या टायमाला तुम्हाला बोलवतो, आपणच जाऊ बाजारात.
आहे. ठीक आहे, ओके.
तुम्हा तुम्हाला मी गाडीत घालतो नेतो हो.
उद्यापासून न्या मका. ठीक आहे ठीक आहे, उद्यापासून न्या मका.
चला.
आणि आणि विषय संपून टाका.
चालतंय. मका किती आहे दावा तुमचे?
मका आपल्याकडे लय आहे,
लय माहिती दावा की तर.
अहो अहो ही मका सगळी आपलीच आहे हो.
दोन एकर मका आहे.
कुठली?
ही ही सगळे पाक खालीपर्यंत आहे.
एक खाली खाली कडावर आणि इकडे वर आहे का?
इकडं इकडं नदी, नदीकडं खाली नदी आहे, तिथं हिर आहे आपली.
बर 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 ब-
भरपूर आहे मका.
हे भरपूर आहे सगळे
चालतंय चालतंय.
चाल.
इकडं.
चला या मग, राम राम.
मग आम्ही आता हे ना ट्रॅक्टरनं नेतो सगळे.
राम राम.
न्या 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 यायला पोर.
राम राम दादा, येतो आम्ही मग.
राम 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 दादा,
या या या
हा,
राम राम.
तेवढं
उद्यापासून नेतो मका मग.
हा
न्या न्या, तेवढं सांगितलं
ठीक आहे.
हा, उद्या सकाळी येतो.
तेवढं ध्यानात ठेवा.
चालतंय चालतंय.
बर बर बर, चालतंय.
काय म्हणतो.